मित्रांनो जोड बघा, उंच पूर्ण रथाच्या मापाचे जोड आहे मित्रांनो. तुम्ही घेतले मग आता द्यायचे का नाही द्यायचे? घरी घेऊन जायचे, व्यापार करायचा का घरी घेऊन जायचे? घरी घेऊन जायचे. घ्या मग थोडं पुढं असं घेतले तर काय. मित्रांनो जोड घेतली यांनी, एक नंबर बघा वस्तू घेतली. काय जोड आहे अंगावरती, खिल्लार शिंगडी बघा, हाईट सारखी आहे, शिंगडी थोडी वेगळी पण एक नंबर जोड आहे. दाताला करतात का? येऊ द्या. केवढ्यात घेतली आता ही? लाखाची घेतली. क्या बात आहे मित्रांनो, एक लाखामध्ये एवढी मोठी जोड घेतली. कोणाकडनं, शेतकरीकडनं की व्यापाऱ्याकडनं? कुठले ते शेतकरी? ते मुंगटीचे होते. वा यार, मग व्यवहार रोकडा रोकडा का उधार? अच्छा, तुम्ही बोल वडदाचे ना? मित्रांनो हे वडदाचे शेतकरी देणारे मुंगटीचे होते. जोडला एक नंबर घेतली, लाखामध्ये घेतली. हा व्यवहार घडला शेतकरी तू शेतकरी. मग आता कामाची गॅरंटी काय दिली सगळी? पूर्ण कामाची. तुमचं नाव? प्रतीक सूर्यवंशी. चालेल, ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो आज दोन जुलै दोन हजार चोवीस रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील बैल बाजार दाखवणार आहे. धुळं हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार दर मंगळवारी भरतो. या बाजारात तुम्हाला खिल्लार, गावरान, माळवी बैल बघायला भेटतील. मित्रांनो बाजार वगैरे मोठा बाजार आहे हा. या बाजारामध्ये तुम्हाला पस्तीस चाळीस हजारापासून तर जास्तीत जास्त नव्वद हजारापर्यंत तुम्हाला बैलजोडी बघायला भेटेल. बाजार वगैरे हा गरीब शेतकऱ्यांचा बाजार आहे. नव्वद हजार, जास्तीत जास्त एक लाख अशा बैलजोड्या मित्रांनो या बाजारात येत असतात. बाकी मित्रांनो काही जोड्या क्वालिटी बघून भाव असतो. जास्त महागड्या जोड्या व्यापारी देखील आणत नाही, कारण की कसं असतं प्रत्येक म्हणजे बाजाराचं वेगवेगळं गिऱ्हाईक असतं. कुठल्या बाजारात खूप महाग गिऱ्हाईक असतं. जसं हा बाजार आहे, या बाजारामध्ये गरीब शेतकरी येतात ज्यांचं कमी बजेट असेल. त्याच्यानंतर चाळीस गाव आहे तिथं मीडियम येतात. त्याच्यानंतर नामपूर आहे, मग नामपूरचा विषय वेगळा आहे अजून, तिकडे लय महाग वगैरे जोड्या वगैरे जात असतात. कारण की मित्रांनो तिकडे जी क्वालिटी आहे आणि जी कामाची गॅरंटी आहे याच्यामध्ये फरक असतो. तिकडे लोखंडा वगैरेचे बोले असते, चा तो लागलं दोन दात असो, चार दात असो का मग पूर्ण असो, तिकडची शिंगपगडी वेगळी असते. असं म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याची आवड असते. मग समोरचा दाम लावायला तयार असतो. आता बागलान तालुका म्हटल्यावर तिकडचे शेतकरी खूप काही पण दाम लावत असतात. आता आपण ज्या दावणीवरती ही दावण मधुकर चौधरी यांची दावण आहे. यांची दावण नेहमीच तुम्हाला मित्रांनो खिल्लारची बघायला भेटेल. आता हा जो पट्टा आहे धुळ्या पट्टा, या पट्ट्यामध्ये लोक लोकांची जी आवड आहे ही माळवी बैलांची आवड असते. मग माळवी झाली, गावरान झालं. पण मित्रांनो हे व्यापारी असे की यांच्या दावणीवरती तुम्हाला नेहमीच खिल्लार बघायला भेटेल, कारण की यांच्याकडचे यांच्याकडे जे कस्टमर आहेत ते काही खिल्लार खिल्लार ज्यांना आवडत असते ते कस्टमर यांच्याकडे आहेत, ते शेतकरी यांच्याकडे आहेत. तर चला दावणी वगैरे बघू. चला शेठ दाखवा बरं किमती वगैरे. आता यांची जी दावण आहे मित्रांनो, ही दावण इतर दिवशी देखील बाजारामध्ये असते. जोड कोणती यांच्यामध्ये?
ही जोडी.
ही जोड आहे.
हं.
काय सांगता जोडचं?
जोडीचे सांगायला एक पाच.
एक पाच.
हां.
दाताला
चार दात, दोन दात.
चार दात, दोन दात.
हं.
चार आहे का?
हां हां.
तो दोन आहे. गाडी वखर कंप्लीट.
संपूर्ण
संपलं. गरीब का?
एकदम गरीब.
ओके. इकडे ये.
हा, चार दात.
चार दात. याचा काय सांगता?
याचे सांगायला अठ्ठेचाळीस आहे, पण अडतीस फायनल आहे.
हम्म अडतीस फायनल आहे.
हं.
याच्या जोडीचा दिला का मग?
हां.
ओके. इकडे हा पण एकटा वाटतं.
हां.
याचं काय सांगता?
पैसे.
पासष्ट हजार.
हं.
दाताला सहा का?
सहा.
कामाची बोली
सर्व कामाची मार्के अवश्य सर्व बोल.
सगळी बोली. इकडे हा एकटा आहे का? ही जोडी?
जोडी.
ही जोडी काय सांगता जोडचं?
हं. जोडीचे सांगायला एकदा.
एकदा.
हं.
दाताला सहा सहा.
सहा सहा.
गाडी वखर कंप्लीट. आपल्या भागामध्ये गाडी वखरच का गाडी लोखंड लोखंडा पण राहील?
सर्व कामाला चालू. लोखंडाला बी चालू.
लोखंडाला बी चालतील का?
हं.
चालेल. हा एकटा आहे.
हां.
याचं
याचे सांगायला बावन्न हजार आहे.
बावन्न हजार.
चाळीसचा द्यायचं.
चाळीसला देशाल.
द्यायचं.
दाताला
कर्जात आहे.
करदाते. गरीब आहे का?
हं. एकदम बरोबर.
इकडे हे काय ही जोडी काय सांगता हिचं?
ही जोडी. हं. यांचे सांगायला पंच्याण्णव.
सांगायला पंच्याण्णव, द्यायचे पंच्याऐंशी.
हं. पंच्याऐंशी.
दाताला पूर्ण, कामालाही पूर्ण.
हां.
तो एकटा आहे का?
हं.
याचं काय सांगता?
याचे सांगायला पंचेचाळीस.
सांगायला पंचेचाळीस.
हं.
दाताला पूर्ण,
हां.
कामाला आहे पूर्ण?
हां, एकदम गरीब.
गरीब गरीब चालेल. तो पण आहे.
तो दोनदा दे शामी गोंड्याचा आहे.
शामी कोणाचा आहे?
हां हां,
दोनदा द्या. बाबा काय सांगता याचं?
त्याचे सांगायला पंचेचाळीस.
ओके, पक्का होऊन गेला पण तो शामी गोंड्यावाल्यांनी चाल केला त्याचं.
हम्म.
बाकी झोपून पैसे.
हां, चुकून पाहिजे एक रुपया.
ओके. आहे छोट्या मामाची जोडी, म्हणजे तुम्हाला म्हणतो ना मी चाळीस पंचेचाळीस तीस पस्तीस पंचावन्न अशा दामातली जोडी मित्रांनो ही. तरी विचारू आपण त्यांना काय किंमत सांगताय. भाऊ कुठलं गाव?
सोनगीर.
सोनगीर. व्यापारी का?
हम्म
काय किंमत?
यांचे झाले पंचावन्न हजार.
पंचावन्न सांगायची.
हा
दाताला पूर्ण?
हा, दाताला पूर्ण आहे.
कामाची बोली सगळी का? गाडी ओके?
कामाची सगळी बोली, गाडा वक्कर.
ओके. किती जोड्या आणल्या आज?
आज पाच जोड्या आणल्या होत्या, दोन राहिलेले आहे.
दोन राहिल्या.
हा, यांचे आले तीस हजार.
तीनचं काय सांगता? तीस हजार.
हा, फक्त तीस हजार, गरिबासाठी ते.
ओके.
हा,
त्याच्यात काही कमी होईल का? डायरेक्ट फायनल आहे?
फायनल तीस हजार आहे डायरेक्ट.
फायनल तीस आहे.
हा, तिचे पंचावन्न हजार आहे, बावन्न हजारला द्यायची.
आणि हिचं फायनल काय आहे?
हा,
बावन्नला द्यायचे. ओके. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव छत्तीस झिरो पाच अडोतीस झिरो पाच अडोतीस अडोतीस.
नव्वद शहाण्णव छत्तीस झिरो पाच अडतीस. तुमचं नाव?
अण्णा अण्णा अण्णा.
अण्णा भाऊ सोनगीर. मित्रांनो ती तीस हजार, ही बावन्न हजार, इथं घ्या पन्नासला, ते तीसला, अजून कमी होईल समोर या सौद्यावरती. जे तुम्हाला बोललो तो दाम तो दाम आहे.
पहिला बिला दे ना भाऊ, एक नंबर आहे. Quality quality.
आहे की याचं काय? बावीस हजार. दाताला पूर्ण का?
बावीस हजार सांगा ना, पंधरा हजार मग तिथे ना डायरेक्ट.
पंधरा मध्ये द्यायचंय.
हा, बस, शेतकरीला फायदा आहे आज.
बॉम्बेला डे. मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव नव्याण्णव सदोतीस तेवीस बेचाळीस. तुमचं नाव?
शेतकरीला बिवाराला लेवाल पैसा नाही, त्यामुळे स्वस्त आहे आज, स्वस्त.
हा, दोंडू पैसाने, छोटू पैसाने. कुठले? डांगर ये जानवे डांगर.
पंधरा हजार मग बैल बी देखो भाऊ कसा आहे, गोळा आहे गोळा.
भाऊ कुठला?
नाही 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 काय ना.
सायन, मालेगाव सायन. मग
काही साई नंदान.
सायना नंदान. काय किंमत सांगताय?
पंच्याहत्तर.
किती?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. मित्रांनो पंच्याऐंशी पंच्याहत्तर किंमत सांगताय.
तुमच्याकडे कधीपासून होती? दोन वर्षापासून आहे. अच्छा, दात तेव्हाच पूर्ण होती का मग? पूर्ण होती. भाऊ गरीब आहेत का? कामाची बोली सगळी राहील का? मोबाईल नंबर सांग. मोबाईल नंबर नाही, नंबर नाही माहिती. चालेल ठीक. मित्रांनो, मोबाईल नंबर नाही माहिती त्याला. मित्रांनो, हे बघा, छोट्या मापाची जोडी आहे. बाबा कुठले हो? हां, सायनाचे तुम्ही?
सायन सायन
तेच सायना, सायनानंदा ना?
हा सायन.
काय किंमत सांगता? पासष्ट हजार. दाताला पूर्ण असतील? कामाला पूर्ण आहे का? मित्रांनो, पासष्ट हजार किंमत सांगताय. काय लागली का बाजारात मागणी? कितीपर्यंत मागताय?
पंचावन्न पर्यंत.
पंचावन्न. तुम्ही काय सांगितलं मग? साठ. मित्रांनो, पंचावन्नपर्यंत मागताय म्हणजे साठ हजार रुपये किंमत सांगताय. मोबाईल नंबर सांगा ना. मित्रांनो, यांचा मोबाईल नंबर आहे पंच्याऐंशी एक्कावन्न चौऱ्याण्णव पंच्याऐंशी नव्वद. काय नाव? एकनाथ वाल्मिक पाटील. चालेल, एकनाथ वाल्मिक पाटील.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
हम्म, बरोबर.
आम्हाला काम थोडं काम थोडं.
कुठला भाऊ? हां, तामथर रामबोईचं.
हा, रामपुरीचं.
एका आणला का?
नाही, चार बैल ते तिकडे आहेत.
व्यापारी का पण?
व्यापारी आहे.
अच्छा, काय किंमत सांगता याची?
याची बावीस हजार, गावरान, सहा दात बांध.
सहा दहा आहे का? बावीस हजार.
हम्म.
ओके.
ते चार बैल आहेत तिकडे.
कोणते? ये ये उभे
ते जाऊ, तो बाबा आहे माझा.
येस ना?
हा, ये काळा सफेद सफेद, ते दो चारही सफेद नाही, हा एक काळा.
अच्छा, ते पाच आणि सहा आहे का?
हा, सहा बैल.
ओके. का कसे असतील ते?
हा,
हा काळाची काय सांगता?
काळाचे अठ्ठावीस हजार रुपये किंमत, गॅरंटी सगळे कामाचे.
आणि ती मधली जोड? अच्छा, मधली जोड.
मधले जोडाचे पंचावन्न हजार, बावन्न हजार.
आणि तिकडची जोड? अच्छा, चौदा हजार कमी होईल.
हो, तुमच्या चॅनल प्रमाणे आल्या तर कमी करून.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी झिरो दोन तेहतीस छप्पन तेहतीस छप्पन.
ऐंशी ऐंशी झिरो दोन तेहतीस छप्पन. काय नाव भाऊ?
भैया भैया, गाव तामथर.
भैया. चालेल, थांब सर.
अर्ध रातले बैल भेटतील तेव्हा.
चालेल, काय टेन्शन नाही. हो, होतो नाही तर एकच आहे का आज?
तीन बैल आणले होते, दोन दिले.
दोन दिले का? अच्छा, हा एकटा राहिला का? दाताला
लागत करतात.
करतात आहे का? कामाची बोली सगळी?
पूर्ण गॅरंटी, एक रुपया अडचण देणार आहे त्याला.
अच्छा, काय ऑफर?
त्याचे चाळीस हजार सांगायचे आहेत, तीसला मागतायत ते चिचोरवाले.
हां, हे चिचवारवाले मागताय का तीसला?
हा, चिचोरवाले तीसला मागताय.
अच्छा,
त्यांना फायनल पस्तीस हजाराचा आला तर द्यायचा आहे बॉस सांगितलं.
ओके. मोबाईल नंबर सांगा.
हो, मोबाईल नंबर शहाण्णव पैसष्ट पन्नास एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी.
मोबाईल शहाण्णव पासष्ट पन्नास एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी. विकास पाटील, गोंदुरा, खानदेशी फार्मर.
विकास पाटील.
मित्रांनो, अखिल शेठ आणि जामील जमील शेठ जापी शिरदान यांची जोडी आता आलेले बघायला.
युट्यूबला सुटच ना बघा.
हां हा हो शेठ, काय सांगता इथं?
ते एक पंच्याऐंशी सांगतोय, पंच्याहत्तरला फायनल
हां, पंच्याहत्तरला फायनल. दाताला पूर्ण का?
द्यायला पूर्ण.
कामालाही पूर्ण?
सगळे उभाटी आकल्याची बकरा.
अच्छा, याचं काय सांगता?
हा स्वस्त आहे पंचेचाळीसला, पण तुमच्या चॅनल थ्रू आले खानदेशी फार्मर तर चाळीस हजारला देऊन देऊ त्याला.
पंचेचाळीसला. हां हां, चाळीसला देऊन टाकतो.
चाळीसला फायनल.
एवढंच होते का?
हो, पहिले दिले ना बाकी, हे बैल दिले, हा बैल दिला बत्तीस हजार दिला, ते बत्तीसला दिला, ते तिकडे तिकडे छप्पन हजार दिले.
तीन होते हे दिले का? बत्तीस दिला का लाल? मग तिकड
आमना बी काढले जाऊ.
ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही
हे बघा हे मंडळी, हे मंडळी बैल घ्यायला आली.
अच्छा, आपा कुठे घ्या?
आप्पा बी आहेत ना, आप्पानी जोडणी ते पंच्याहत्तर सांगा नाही, पण सत्तरला देवाला.
आपण दोन्ही किंमत सांग द्या. हां, सत्तर द्यावा नाही.
हो
चालेल. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये बऱ्यापैकी शेतकरी दिसत आहेत. भाऊ नमस्कार. हे पण शेतकरी दिसत आहे, इकडे ही शेतकरी दिसत आहे.
हा चला अण्णा.
हे बघा, अजून दोन तीन बाजार भरतील चांगले, अजून दोन बाजार धरून चला, त्याच्यानंतर बाजार कमी होतील परत. गर्दी बघा इकडे अजून. बाजार वगैरे चांगला भरतो हा, स्वस्त बाजार आहे.
हा मधु बारी मार.
कुठले भाऊ? सौंदनाचे आहे का? काय किंमत? एक लाख वीस. घ्या ना थोडं पुढं, जोडी मस्त दिसते. मित्रांनो, सौंदनाचे एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगताय. जोडीची हाईट चांगली आहे, लांब मला तर उंच पूर्ण जोडी आहे. एक लाख वीस सांगायची किंमत आहे.
एक रुपया देवाना नाही, फक्त व्यवहार आठ एकर आणि रुपया द्या काय
दाताला हो पूर्ण झालं, कामाला पूर्ण आहे का मग?
पूर्ण आहे, चालू गॅरंटी,
सगळी गॅरंटी कामाची, मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी.
सर्वी सर्वी
काय लागली बाजारात मागणी?
झाली ना.
कितीपर्यंत?
नव्वद
नव्वदची. तुम्ही काय सांगितलं फायनल?
एकदा
एकदा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहासष्ट झिरो तेरा तीस.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहासष्ट झिरो तेरा तीस. तुमचं नाव?
महेश रवींद्र पाटील.
महेश रवींद्र पाटील.
रवींद्र पाटील.
ही देखील जोड शेतकऱ्यांची दिसते आहे. कुठले आहे भाऊ? खनलाय, तालुका धुळे आहे का? जिल्हा धुळे. काय किंमत सांगताय? पंच्याण्णव. दाताला किती आहेत? झाले दाता? कामाची बोली सगळी. मित्रांनो पंच्याण्णव किंमत सांगताय. गावरान खिल्लार आहेत. काय लागली का बाजारात मागणी? कितीपर्यंत? पंच्याहत्तरला. तुम्ही काय सांगितलं? शेवट पंच्याऐंशी सांगितलं. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो तीन अडुसष्ट बारा सत्तेचाळीस. तुमचं नाव? बबलू देवरे. खलना खलना खलनाय. मला बोललो की धुळा बाजारामध्ये तुम्हाला पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न अशा जोड्या भेटेल. तर मग बघा अशी क्वालिटी असते, हे अशी क्वालिटी असते. हां, जर थोडी चांगली क्वालिटी असेल तर चांगला दाम लागतो. आता ही देखील थोडी चांगली क्वालिटी दिसते अंगावरती. आता ही थोडी खालकी क्वालिटी, म्हणजे क्वालिटीनुसार किंमत वगैरे असणार आहे. भाऊ व्यापारी का शेतकरी? कुठलं गाव?
कारखेडे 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 पाकणे कारखेडे.
तारखेड. फागणे काय खेळ का?
हा,
अच्छा, थोडं असं. मित्रांनो काय खेळायचे फागण्याजवळ काय खेळ? काय किंमत सांगता?
एक्क्याण्णव हजार
एक्क्याण्णव हजार. दाताला बैल पूर्ण झाले का?
पूर्ण आहे.
पूर्ण झाले. कामालाही पूर्ण आहे? सगळ्या कामाची बोली, मारक्या बशा उसपट्या सगळ्या.
सर्व कामाचे सर्व.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस बावन्न अठ्ठावन्न चोपन्न.
अठ्ठ्याण्णव बावीस बावन्न अठ्ठावन्न चोपन्न. तुमचं नाव?
किशोर पाटील.
किशोर पाटील. काय लागली का बाजारात मागणी?
मागली झाले ना सत्तर हजार.
कितीपर्यंत? सत्तरची. फायनल काय सांगितलं मग?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. ठीक आहे मित्रांनो, जोड चांगली आहे, अंगावरती क्वालिटीला आहे. नमस्कार सेठ, नमस्कार. अण्णा आले इकडे चाळीसगावचे व्यापारी. हो भाऊ, काय हो शेठ?
तुम्ही द्या ना मग. तुम्ही आठ हजार बसा फक्त एकच.
बोला बरं, बोला बरं.
तुम्ही आठ हजार बसा.
बोला तुम्ही. आम्ही काय सांगणार, आम्हाला काय आम्ही नाही. मग काय घ्या शेवट शेवट एकोणऐंशी हजार.
कितीला मागितले तुम्ही?
साठला मागितलं.
साठला मागितले, एकोणऐंशी सांगितले. मोठा फरक आहे मित्रांनो. साठला मागितले, एकोणऐंशी सांगितले, भरपूर मोठा फरक आहे मित्रांनो. इकडे हा दिसतोय अजून व्यापारी का? कुठलं गाव? थांब तर. काय किंमत आहे जेवली? तीस हजार. मित्रांनो याची तीस सांगायची आहे. आंडू आहे, आंडू आहे. दाताला सहा आहे का? पूर्ण झालाय मित्रांनो. आंडूले पण दाताला पूर्ण आहे. तीस हजार रुपये किंमत सांगताय. मग गाडी वगैरे कंप्लीट आहे का?
कंप्लीट आहे.
अच्छा, हिचं काय सांगता?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. कामाची बोली सगळी, दाताला पूर्ण, मार्क्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी.
सगळे गॅरंटी.
लागली का बाजारात काय मागणी यांना? कितीपर्यंत?
अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न. तुम्ही काय सांगितलं फायनल?
काय नाही पैसे.
पायसठ सांगितलं. दोन मिनिटं. हे बघा मित्रांनो दोघी. दादा मोबाईल नंबर सांगा हो.
त्र्याण्णव छप्पन एकोणचाळीस
त्र्याण्णव छप्पन एको एकोणचाळीस का? त्र्याण्णव छप्पन एकोणचाळीस झिरो पाच सव्वीस.
झिरो पाच सव्वीस.
तुमचं नाव?
हारपाल गिरासे.
हां, हरपाल गिरासे.
हारपाल गिरासे.
तामतरा. हे कुठे आलं?
रामपुरी जवळ, रामपुरी जवळ.
हां, रामबोरीजवळ. भाऊ कुठले?
वणी आंबोडा.
वणी आंबोडा. हे वणी आंबोडा.
हा,
काय किंमत?
त्यांचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. दाताला हो?
हा, सहा सहा.
दाताला किती पहिलं? सहा सहा आहे मित्रांनो. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगताय. दाताला सहा सहा आहे. आंडू आहे का? तिकडचा कैची आहे का मित्रांनो? तो एक टोक्या आंडूल आहे. हा इकडचा कैची आहे. हो भाऊ, दोन मिनिटं राम राम. काय लागली का बाजारात मागणी?
मग त्रेसष्ट पासष्ट पर्यंत मागवायला.
किती बंद? त्रेसष्ट पासष्ट.
पंचावन्नला द्या, जाऊ दे.
मग आप तुम्ही काय सांगितलं?
हा, त्यांचे सत्तर हजार रुपये.
तुम्ही काय सांगितलं? सत्तर सांगितलं. कामाची गॅरंटी?
वखर गाडं.
गाड वक्कर. गरीब का?
हा,
मार्क्या गॅरंटी ना.
पंचावन्नला द्या ना.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर चौवेचाळीस अडतीस बहात्तर अडतीस बहात्तर.
त्र्याण्णव त्र्याहत्तर चौवेचाळीस अडतीस बहात्तर. तुमचं नाव?
हा, राजेंद्र प्रकाश मदने.
राजेंद्र प्रकाश मदने, राणा नंबर.
मदने, राहणार आंबोडा.
Khandeshi farmer, Khandeshi farmer.
बाजार फिरून.
मित्रांनो पंचावन्नला मागताय, पंच्याहत्तर सांगितले, साडेपासष्टला सौदा होईल.